आणि इंदोर या ठिकाणी त्यांनी मोठं साम्राज्य निर्माण केलेलं. आपण बघितलं, तुम्ही इंदोरला गेलात तर इंदोर, माहेश्वर, मध्य प्रदेशमध्ये होळकर घराण्याला खूप मोठा मान सन्मान आहे. तो महाराष्ट्रामध्ये पण आहे. पण आपण बघितलं की मी युवराजने सांगितलं की अहिल्याबाई होळकर, पण ते बाईचं देवी पण जे असतं ते फार कमी राण्यांना या आपल्या भारताच्या इतिहासामध्ये लाभलेलं आहे. तर बाईचं देवी पण कसं लाभलं याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की आपण बघितलं की आपल्या देशावर आपली सनातन संस्कृती होती. 5000 वर्षापूर्वीचा आपला इतिहास आहे. आपला धर्म हा सगळ्यात प्राचीन धर्म आहे. पण सहाव्या सातव्या शतकानंतर, सातव्या शतकानंतर पहिला मुसलमान भारतात आला, मोहम्मद बिन कासिम. त्यानंतर आपल्या भारतातल्या क्षत्रियांनी आपल्या देशाचं रक्षण जवळपास 400 वर्ष केलं. नंतर मग ती जी मोहम्मद घोरीपासून जी लाईन लागली त्या परकीय आक्रमकांची, तर त्यांनी ते तिकडे त्यांच्या त्या वाळवंटामध्ये तिकडे खायला काही नव्हतं, पोट भरायला काही नव्हतं, फक्त काय ते इकडे लुटेरे म्हणून आले, लूट करायला आले. आपण बघितलं असं, आपण इतिहासामध्ये वाचतो बा, गजनीचा मोहम्मद भारतात आला, 16 वेळा आला भारतात, स्वारी करून लुटून निघून गेला. सोमनाथचं आपलं एवढं वैभवशाली मंदिर त्यांनी लुटून नेलं. ते परत परत इकडं काय येत होते, कारण इकडे होतं त्यांच्याकडे, आपल्याकडे म्हणत होतं सगळ्यात जास्त श्रीमंत कोण देश होता तर आपला भारत देश होता. आणि हे लोक परत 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 इकडे जायचे. पण नंतर त्यांनी असं ठरवलं 12व्या शतकापासून, आता आपण इकडे आलोत ना, आता परत कशाला जायचं, आपण इकडे राज्य होऊया, लोकांना काही कळत नाही, आपण यांच्यावर राज्य करू. आणि यांच्यामध्ये फुटीर भरपूर गँग आहे. यांचे फुटीर एकदा आपल्या हाताला लागले की म्हणतात ना, आता एकदा एखादा फुटीर सापडला की त्याला पराजित करायला काही वेळ लागत नाही. तर इथे आपले जयचंद राठोड घराघरात आहेत. तर जयचंद राठोड हा कुठून आला माहिती आहे ना? तर पृथ्वीराज चौहानचा जो मावस भाऊ होता जयचंद राठोड, त्याने त्या मोहम्मद घोरीला बोलावलं की त्याचं पृथ्वीराज चौहानचं आणि त्याचं पटत नव्हतं. आणि मग ते पृथ्वीराज चौहानला मारण्यासाठी कुणाला बोलावलं? कुणाला बोलावलं? हां, तर त्याला बोलावलं. आणि नंतर मग इथं येऊन असं आपल्या इतिहासामध्ये असं म्हणलं जातं की पृथ्वीराज चौहान यांनी आपल्या पराक्रमाच्या जोरावर त्याला एवढ्या वेळा पकडलं, त्यांनी माफी मागितली, त्याला सोडून दिलं. पण मोहम्मद घोरीने फक्त एकदाच पृथ्वीराज चौहानला पकडलं आणि आपल्यासोबत घेऊन कंधारला घेऊन निघून गेला. एकदा सुद्धा त्याने सोडलं नाही, त्यांचे डोळे काढले. आपल्या इतिहासामध्ये बघतात बघा, शब्दभेदी बाण नावाची जी कला असते बघ, शब्दभेदी बाण म्हणजे काय की फक्त ज्या ठिकाणी आवाज आला त्या आवाजा दिशेने बाण चालवायचा आणि त्या ठिकाणी मारायचा. तर शब्दभेदी बाणाची जी कला होती ती पृथ्वीराज चौहानला ही होती. त्या नंतर आपण अशी भरपूर आक्रमण इतिहासामध्ये बघतो.
अवघड
पण या इस्लामी आक्रमकांनी काय केलं, फक्त राज्यच केलं नाही, लुटलंच नाही. पण त्यांना कळायला लागलं या लोकांची शक्ती कुठे आहे, तर या लोकांची शक्ती आहे यांच्या मंदिरात आहे. कशात आहे? मंदिरात आहे. संपत्ती कुठे आहे? मंदिरात आहे. वैभव कुठे आहे? मंदिरात आहे. म्हणून त्यांनी काय केलं, ते मंदिरं तोडायला सुरुवात केली.
आपण बघितलं आता बाबरी मशीद होती, ते बाबरांनी तिथलं राम मंदिर तोडून मशीद बांधली. आपण सध्या आपले वाराणसीचं शिवमंदिर आहे बघा, वाराणसीचं शिवमंदिर औरंगजेबाने तोडलं, सोमनाथचं मंदिर तोडलं, असे अनेक त्यांनी मंदिरं तोडले. मंदिरं का तोडले? कारण त्यांना माहिती आहे या लोकांची शक्ती मंदिरामध्ये आहे. मंदिरं तोडली म्हणजे यांची संस्कृती विसरली. पण हे मंदिरं जरी तोडले तरी पण त्या मंदिराची पुनर्बांधणी करण्याचं काम जे कोणी केलं असेल तर अहिल्यादेवी होळकर यांनी केलेलं आहे. तर अहिल्यादेवी होळकर यांनी का केलं? कारण त्यांचा आपण इतिहास जर वाचला तर आपल्याला कळतं की त्यांचे जे पती होते त्यांचं निधन झालं, नंतर त्या विधवा झाल्या, त्या राणी होत्या. मग त्यांनी राज्यकार, आपण आदर्श राणी जी म्हणू, तिने राज्यकारभार चालवला पतीच्या निधनानंतर, ते म्हणजे अहिल्यादेवी होळकर. आणि त्या काळामध्ये एवढी त्यांची सत्ता असताना सुद्धा रामेश्वर, दक्षिणमध्ये आपण रामेश्वरम पासून तर ते उत्तरेमध्ये काशी तिकडे तिथपर्यंत सगळ्या मंदिरांचा जर जीर्णोद्धार कोणी केला असेल तर अहिल्यादेवी होळकर यांनी. जी जी मुस्लिमांनी मंदिरं पाडली होती त्याचं जेवढं शक्य होईल त्यांनी काय केलं, त्या ठिकाणी स्वतः ते मंदिर पुनर्बांधणी करायचं त्यांनी काम केलेलं आहे. आजही आपण काशीला गेल्यानंतर काशी विश्वनाथाच्या मंदिरामध्ये पाया पडतो, पण आज काशी विश्वनाथाच्या मंदिरावर पाया पडण्याचं जे आपल्याला योगदान मिळतंय ना, ते काशी विश्वनाथाचं जे मंदिर बांधले ते अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेलं आहे. आणि मूळ जे आपलं काशी विश्वनाथाचं मंदिर आहे त्या जागेवर मंदिराला चिटकूनच मस्जिद आहे, ज्ञानव्यापी मस्जिद. कोणी काशीला गेलं असेल त्या मंदिरामध्ये, मी गेलो, मी स्वतः बघितलं, मला माहिती आहे. तर मंदिराला चिटकूनच ती मस्जिद आहे. म्हणजे मूळ मंदिर कुठं होतं? मस्जिदीच्या जागेवर होतं, ज्ञानव्यापी. मला सांगा, मस्जिदीचं नाव कधी ज्ञानव्यापी असेल का? म्हणजे त्यांना पण कळतं हे सगळे मंदिरं. म्हणजे आपण आज काशीमध्ये गेल्यानंतर ज्या ठिकाणी काशी विश्वनाथाचं दर्शन घेऊन डोकं टेकवतो, म्हणजे काशीमध्ये आपला विश्वनाथ कोणी जिवंत ठेवला असेल तर अहिल्यादेवी होळकरांनी जिवंत ठेवलेला आहे. म्हणजे एवढ्या महान राणी आपल्या जिल्ह्यात जन्माला आले हे आपलं भाग्य आहे. आणि आपल्या सर्वांनी हा जो त्यांच्या जयंतीचा कार्यक्रम केला त्याबद्दल सर्वांचं मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.